पालकमंत्री दादाजी भुसे यांची अहिल्यादेवी पुतळा समितीने घेतली भेट. मालेगाव शहरात लवकरच अहिल्यादेवींचा पूर्णाकृती पुतळा साकारणार, पालकमंत्री दादाजी भुसेंनी केले समितीला आश्वासित. सकल हिंदू धर्माचे आराध्य राजमाता अहिल्यादेवींचा पूर्णाकृती पुतळा मालेगाव शहरात उभारण्यात यावा यासाठी आज मल्हार सेनेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख मच्छिंद्र बिडगर यांच्यासह पूर्णाकृती पुतळा समितीने पालकमंत्री दादाजी भुसे यांना या मागणीचे निवेदन दिले. यावेळी मंत्री महोदयांबरोबर पुतळा समितीची साधक बाधक चर्चा करण्यात येऊन लवकरच मालेगाव शहरात राजमाता अहिल्यादेवींचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येणार असे पालकमंत्री दादाजी भुसेंनी आश्वासित केले. गेल्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षाची मागणीला आता पूर्ण रूप द्यावा, वारंवार दुर्लक्षित झालेला हा विषय बाजूला न ठेवता आता झालाच पाहिजे यासाठी धनगर समाज आक्रमक होत आहे. बायका पोरांसह मेंढरांसह मालेगाव महानगरपालिकेसमोर उपोषण करणार, आता मागे राहणार नाही. महानगरपालिकेने ही आता दुर्लक्ष करू नये, लवकरच पूर्णाकृती पुतळा उभारून जनक्षोभ शांत करावा, पुढे जाऊन आंदोलन होऊ नये याची काळजी पालकमंत्र्यांनी घ्यावी अशी मागणी शेकडो धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांसह पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर पूर्णाकृती पुतळा समिती यांनी पालकमंत्री दादाजी भुसे यांच्याकडे केली.
जय मल्हार. मी मच्छिंद्र बिडगर, धनगर समाज महासंघ मल्हार सेनेचा महाराष्ट्र राज्याचा सरचिटणीस. आज नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आदरणीय आमचे मित्र ज्येष्ठ बंधू दादासाहेब भुसे यांना आपण आज निवेदन देतोय. या निवेदनाचा मथळा मी थोडक्यात वाचून दाखवतो. मंत्री महोदय, आम्ही आपणास वरील संदर्भी विषयानुसार विनंती करतो. गेल्या तीस वर्षापासून प्रलंबित असलेल्या मालेगाव शहरात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा पूर्णाकृती पुतळा महानगरपालिकेच्या हद्दीत गिरणा पुलाच्या किंवा महापालिकेच्या हद्दीमध्ये व्हावा यासाठी आम्ही अकरा ते बारा वेळेला मेंढ्या घेऊन रास्ता रोको केला असेल, धरणे आंदोलन केलं असेल, मोर्चा काढला असेल. पूर्णाकृती पुतळा आणि अहिल्यादेवी होळकरांचा जो लाकडी पूल होता त्या लाकडी पुलाचं नूतनीकरण हा त्यावेळचा आमचा दोघांचा विषय होता. या दोन विषयावरती आम्ही बारा तेरा वेळेला मोर्चे काढले, पण तत्कालीन नगरसेवक आणि महापौर त्यावेळचे आमदार यांनी आमच्या तोंडाला पानं पुसले असं आम्ही म्हणूया. फक्त संगीताताई धायगुडे या जेव्हा आयुक्त म्हणून आल्या त्यावेळेला फक्त लाकडी पुलाचं नूतनीकरण होऊन ते आत्ता कुठंतरी ला लोखंडी पुलाच्या नावाने ते उभं आहे. आज दिनांक सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी मालेगाव तालुका व नाशिक जिल्ह्यातील तमाम धनगर समाज माळमाथा परिसरातील सगळे बांधव आलेले आहेत. अहिल्यादेवींच्या पूर्णाकृती पुतळ्यांचं नियोजन, स्थळासह परवानगी आणि त्याच्या निधीची तरतूद आपण आज या बैठकीमध्ये सांगावे आणि त्याची अंमलबजावणी येत्या दहा दिवसामध्ये पूर्णत्वास न्यावी अशी आमची विनंती आहे. कारण की आपण बरोबर काम केलं आहे संघटनेमध्ये. तुम्ही जनता राज्याचे कार्यकर्ते होते, आम्ही बी जे पीत काम करत होतो, त्यावेळेला मी जिल्हा सरचिटणीस होतो बी जे पीचा. आणि तेव्हापासूनची आपली ही जी सगळी मैत्री आहे, मैत्रीच्या माध्यमातून आणि धनगर समाजाचा एक प्रतिनिधी या नात्याने मी आपणास विनंती करतो. आणि जर आपल्याकडे जर नाही तर कदाचित हा धनगर समाजाचा रोष पुन्हा वाढत जाईल. गेल्या अठ्ठावीस वर्षापूर्वी मी तुमच्या नगरपालिकेसमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला होता, अंगावर पेट्रोल पण ओतून घेतलं होतं, पण तात्कालिक प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने आम्हाला त्यातून बाजूला केलं गेलं आणि लोकप्रतिनिधी फक्त आम्हाला शब्द दिला, तो आजपर्यंत पाळला गेला नाही. म्हणजे मी वेट अँड वॉच तीस अठ्ठावीस वर्षापासून करतोय. सहा आमदार बदलले किंवा आमदारांच्या सहा टर्म बदलल्या, खऱ्या अर्थाने आम्हाला तो न्याय मिळाला नाही. मी उभ्या महाराष्ट्रात फिरत असताना खूप महापुरुषांचे, महामानवांचे पुतळ्यांचं उद्घाटन होताना, भूमिपूजनांचं उद्घाटन होताना मी बघतोय. आणि जे ज्यांचे ज्यांचे उद्घाटन झाली, ज्यांचं अनावरण झालं ते महामानव होते, आम्ही त्यांना वंदन करतो. पण अहिल्यादेवींचा हा वारसा, हा हायवे जो आग्रा रोड पूर्वी याच लाकडी पुलावरून जात होता, तिथं काहीतरी वारसा आहे अहिल्यादेवींचा. आणि अहिल्यादेवींच्या माध्यमातून बांधले गेलेलं जेजुरीच्या नंतरचं जे खंडोबाचं मंदिर चंदनपुरीमध्ये, म्हणून अहिल्यादेवींचा बांधायचा हा जो वारसा आहे आणि येथे हे हे जे वर्ष आहे अहिल्यादेवींचे तीनशे जयंतीचं त्रिशताब्दीचं वर्ष आहे, आम्हाला तुमच्याकडनं मित्रत्वाच्या नात्यानं गिफ्ट पाहिजे आणि ते तुमच्या तोंडून आम्हाला वधून घ्यायची आहे. तीनशे वर्षानंतर अहिल्यादेवींचं इथं स्मारक तुमच्या पद्धतीने झालंच पाहिजे. ते तुमच्या कालावधीमध्ये तुम्हीच आम्ही सांगितलेले काही प्रमुख पाहुणे असतील, ते तुमच्या विचाराचे असतील, उद्घाटनाचे प्रमुख पाहुणे तुम्हीच असणार, त्यात शंकाच नाही. हीच मी तुम्हाला विनंती करतो दादासाहेब, आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय मल्हार.
हे जे वर्ष आहे, ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांचं राज्याभिषेकाचं हे साडेतीनशे वर्ष आहे, त्याच पद्धतीने अहिल्यादेवी होळकरांचं हे जन्मजयंती तीनशे वर्ष आहे. तर या तीनशे वर्षाला जर कधी आपण अहिल्यादेवी होळकरांच्या स्मारकाचं काम जर कधी पूर्णत्वास नेलं तर ते संबंध सकल हिंदू समाजासाठी सुद्धा ती अभिमानाची बाब राहील. तुम्ही कैवारी आहात, तुम्ही बऱ्याच ठिकाणी खेड्यापाड्यावर खूप कामं केलेले आहेत. दादासाहेब आमच्या घरातले आहेत, आम्हाला सर्व गोष्टींची कल्पना आहे. परंतु ह्या गोष्टीचं जर कधी तुम्ही अंमलबजावणी केली तर ते न भूतो न भविष्यात असं राहील अशी विनंती करतो.
धन्यवाद सर.
धनगर समाजाचे एक मीटिंग आणि शिष्टमंडळ ह्या ठिकाणी बोलवलं. दादासाहेब, तुम्ही आमदार नव्हते त्याही वेळेपासून मी तुमचा मित्र आहे, कारण मी मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये माथाडी कामगारांचा जिल्हा प्रतिनिधी होतो आणि कामगारांच्या माध्यमातून सुद्धा आणि बिडगर साहेबांना आम्ही रात्रीचे किती किती ठेके वाडी खेडीपाडी वाड्यांवर मेंढरांच्या वाड्यावर जाऊन त्यांना कसं समजून दिलं आणि कसं ते राजकारण बदलवायचं काम आम्ही दोघांनी केलं, हे या ठिकाणी साक्ष आहे. आणि म्हणून आम्ही तुमच्याकडे गणपती मंडळासाठी असं काही मागणार नाही, आमचा एकही कार्यकर्ता ही मागणी करणार नाही. मात्र जी मागणी आमची आहे तसं तुमच्याकडून आम्हाला आम्हाला बोलावणं झालं पाहिजे होतं, कारण नांदगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सुहास अण्णा कांदे आमदार आहे. आम्हाला स्पेशल सर्व धनगर समाजाच्याच कार्यकर्ते म्हणून बोलावून घेतलं आणि त्या ठिकाणी त्यांनी आश्वासन त्यांच्या तोंडून वधून दिलं की पूर्णकृती पुतळा स्मारक नांदगाव तालुक्यामध्ये एक दोन महिन्यामध्येच पूर्ण करेल असं आश्वासन त्यांनी दिलं. आणि म्हणून आम्हाला माहीत आहे तुमच्याकडे जी पावर आहे, तुम्ही फक्त ठरवलं तर दहा दिवस तुमच्या तुम्हाला जास्त आहे, तुम्ही दोन चार दिवसामध्ये हा कार्यक्रम राबवू शकता अशी आम्हाला माहिती आहे. आणि म्हणून आम्ही जास्त काय मागणार नाही, फक्त बिडगर साहेबांनी आणि नंदाळे साहेबांनी जी मागणी केली तेवढंच हा आमच्या मातोश्री अहिल्यादेवींच्या पुतळ्याचं नियोजन तुमच्या हातून व्हावं आणि उद्घाटन सुद्धा तुमच्या हातूनच व्हावं ही आमची अपेक्षा आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय मल्हार.
आमचे आदरणीय दादासाहेब, आम्ही समस्त नाशिक जिल्हा धनगर समाज महासंघ मल्हार सेना, मी वैयक्तिक जिल्हाध्यक्ष या नात्याने आपणास विनंती करतो. गेल्या दहा वर्षापूर्वी समाज कल्याण मंत्री आदरणीय अण्णासाहेब डांगे यांच्या माध्यमातून मल्हारराव होळकरांचा पूर्णाकृती पुतळा या मालेगाव शहरामध्ये भव्यदिव्य मिरवणुकीत त्या सर्व गोष्टीचे आपण साक्षीदार आहात. त्याच वेळेस त्या स्टेजवर आपणास सांगितलं गेलं होतं, दादासाहेब तुम्ही सतत आम्हाला आशीर्वाद रूपी समाजासाठी जे जे काही संकट आले, अडचणी आल्या ते आमच्या सोडवत गेल्या. पण ज्या अहिल्या मातेचे सुपुत्र मालेराव होळकर त्यांच्या नावाने ही नगरी वसवली गेली, या मालेगाव नगरीमध्ये सर्व समाज सर्व धर्माचे छोटे मोठे पुतळे स्मारक सगळ्या पूर्ण मालेगाव नगरीत दिसतायत, परिसरात दिसतायत, छोट्या मोठ्या खेड्यात दिसतायत. आणि आपल्या मालेगाव सारख्या भव्य दिव्य शहरामध्ये ज्या माऊलीने हे शहर वसवलं त्या अहिल्या मातेच्या शहरामध्ये जर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं काही कुठं अवशेष आपल्याकडून दिसत नसेल तर आम्हाला दिलगिरी व्यक्त करावी लागते आपल्यासमोर. इथून पुढे आम्हाला आपल्याकडनं एकच अपेक्षा आहे की अहिल्या मातेचं स्मारक भव्य दिव्य स्वरूपात व्हावं.
या मालेगावचा नावलौकिक व्हावा, कारण की येथे चोवीस पंचवीस वर्ष हे आम्ही समस्त भारत देश अहिल्या मातेची त्रिशताब्दी म्हणून साजरे करत आहोत. या भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी प्रचंड असा अहिल्या मातेचा व्हावा, आपल्याकडूनही ते व्हावं, अवघ्या धनगर जमातीचा आशीर्वाद आपण घ्यावा आणि येणाऱ्या निवडणुकीत आपण जर लगेचच कार्याला सुरुवात करत असाल तर धनगर समाज सगळ्यात पुढे पिवळा झेंडा घेऊन आपला जय जयकार करायला तयार असेल. मी या ठिकाणी मल्हार सेना जिल्हा अध्यक्ष या नात्याने ग्वाही देतो. जय मल्हार, जय अहिल्या, जय महाराष्ट्र.
राज्यमंत्री पदाची जबाबदारी आपल्या मालेगाववर होती. आपल्या राज्याचे तत्कालीन वित्तमंत्री सुधीर भाऊ मुनगंटीवार साहेब यांच्या संकल्पनेतून आपण महाराष्ट्रामध्ये अहिल्यादेवी होळकर साहेबांचे स्मारक उभे करायचे असं आमची जेव्हा चर्चा झाली तर सुधीर भाऊंनीच त्यांच्या माध्यमातून ते स्मारक कसं असलं पाहिजे त्याचं पण डिझाईन त्यांनी केलं आहे. आणि मला वाटतं की राज्य पातळीवर अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांचं स्मारक उभं करण्याचा निर्णय झाला. आता साहजिक आहे की मालेगावला ग्रामविकास राज्यमंत्रीपद होतं, काही जिल्ह्याला एक स्मारक मिळालं, काही जिल्ह्यांना कदाचित दोन मिळाले असतील, परंतु आपल्या मालेगावला आपण चार ठिकाणी स्मारक बांधलं. चार ठिकाणी, तळवाडे, अजंग, कंकराळे, दैदी. आणि नुसतं स्मारक नाही म्हणजे फॉर्मॅलिटी नाही केली घरी येत ना, तर त्यांनी अतिशय जीव ओतून सर्व तरुण पोरांनी आणि त्यांच्याच माध्यमातून सगळं जागा वगैरे पण क्लिअर करून त्यांनी श्रमदान केलं तिकडे. आणि आता कंपाऊंडचं पण काम छान त्यांनी चालू केलेलं आहे. कंपाऊंड हे बघा, कंपाऊंड कंपाऊंड.
हे कंकराचं.
तळवाड्याचं.
एकमेव मालेगाव तालुका आहे की मालेगाव तालुक्यात चार ठिकाणी स्मारक बांधली. आता आता त्यानंतर त्याला आता कंपाऊंड पण बांधायला घेतलेलं आहे आपण. का बाबा मूळ याच्यात कंपाऊंड नव्हतं, आता त्याचे कंपाऊंडचे पण काम चालू केलेले आहे. आता बाकीचं बोलणं काही उचित नाही, परंतु हा आता फोटो बोलवला का? आताच आहे, आता तुमच्या समोर फोटो बोलवला आता.
आहेच आहे. माझी सासरवाडीच आहे, मला माहिती आहे.
हा नाही नाही सा, सांगायचं तात्पर्य, आता एखादा प्रकल्प उभा झाल्याच्या नंतर म्हणजे गावाची जबाबदारी आहे की त्याचं काळजी घेणं, त्याचं पावित्र्य कसं राहील, त्याचं जे दैवत आहेत आपले, आहे का नाही?
साफसफाई, स्वच्छता त्यांची.
तर आता न बोललेलं बरं आहे काही गोष्टींवर. आपली ढवळी विहीर आहे, तिथे पण एक पायबारो विहीर आहे, तर हे त्या काळात त्यांनी केलेलं आहे पांडुरंगला, ढवळेश्वर ढवळी विहीर.
हो,
ढवळवीर गावाचं नावच त्या दिवशी.
हा, आणि म्हणून मला वाटतं की पाठीमागच्या काळामध्ये जेव्हा म्हणजे एकसारखंच हे स्मारक आहे, सेम आहे, एकच राहिला विषय.
डिझाईन एकच, डिझाईन एकच.
तर मी आता काही याच्यासाठी बोलत नाही, परंतु आम्ही आता जे डिपार्टमेंट मुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे तर राज्यव्यापी पण एक मोठं स्मारक आम्ही उभं करतो आहोत.